नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकरीची संधी या चॅनलमध्ये मी अभिषेक आपलं सहर्ष स्वागत करत आहे. विद्यार्थी मित्रांनो, उच्च न्यायालय मुंबई यांच्या आस्थापनेवरील शिपाई हमाल पदाकरता चारशे सात उमेदवाराची तोंडी मुलाखतीसाठी उपस्थित राहायचे वेळापत्रक म्हणजे तारीख, वेळ आणि स्थळ या ठिकाणी निश्चित करण्यात आलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे मुंबई उच्च न्यायालय याच्यामध्ये शिपाई आणि हमाल या पदाची जी एक्झाम झालेली होती आणि त्याच्यानंतर जी स्किल टेस्ट झालेली होती, कौशल्य चाचणी आपण ज्याला म्हणतो, त्या कौशल्य चाचणीसाठी चा रिझल्ट डिक्लेअर झालेला आहे आणि ज्या उमेदवारांचं या ठिकाणी मुलाखतीसाठी सिलेक्शन झालेलं आहे त्या सर्व उमेदवारांची यादी या ठिकाणी लागलेली आहे. तर याच्यामध्ये एकूण चारशे सात उमेदवारांची निवड ही मुलाखतीसाठी झालेली आहे. तर याच्यामध्ये बघा पुढे काय सांगितलेलं आहे ते पाहूया. तर या ठिकाणी काय सांगितलेलं आहे की खालील नमूद उमेदवारांनी तोंडी मुलाखतीकरता त्यांच्या नावासमोर उल्लेख केलेला तारीख आणि वेळेनुसार कार्मिक विभाग, उच्च न्यायालय, अपील शाखा, पाचवा मजला, नवीन मंत्रालय इमारत, जी टी रुग्णालय आवार, लोकमान्य टिळक मार्ग, मुंबई. आणि त्याच्यानंतर बघा या ठिकाणी पिनकोड दिलेला आहे चारशे एक सॉरी चारशे झिरो झिरो एक या स्थळी स्वखर्चानं उपस्थित राहायचं आहे. तर याच्यामध्ये पुढं काय सांगितलेलं आहे की ओळखीच्या पुराव्यासाठी उमेदवाराने स्वतःचे आधार कार्ड किंवा निवडणूक आयोगाचे ओळखपत्र किंवा पॅन कार्ड किंवा वाहन चालवण्याचा परवाना किंवा पासपोर्टपैकी किमान कोणतेही एक मूळ ओळखपत्र आणणे अनिवार्य आहे. तर बघा, जेवढे हे ओळखीचे पुरावे दिलेले आहेत त्या पुराव्यापैकी कोणते तरी एक आपल्याला पुरावं स्वतःचा आयडेंटिफिकेशन म्हणजेच ओळखपत्र म्हणून न्यायचं आहे. त्याच्यानंतर बघा पुढे काय सांगितलेलं आहे की तसेच उमेदवारांनी तोंडी मुलाखतीसाठी येताना शारीरिक क्षमता आणि विशेष अर्हता, ज्याला आपण फिजिकल फिटनेस आणि स्पेशल स्किल टेस्ट म्हणतो, परीक्षेच्या वेळी जे प्रवेशपत्र देण्यात आलेले होते ते सोबत आणणे अनिवार्य आहे. तर याच्यामध्ये बघा फिजिकली फिटनेसचं जे सर्टिफिकेट असतं ते आपल्याला सोबत जाताना न्यायचं आहे आणि त्याच्यासोबतच या ठिकाणी बाकीचे जे डॉक्युमेंट आहेत ते सुद्धा सांगितलेले आहे, जसं की स्पेशल स्किल टेस्टचं डॉक्युमेंट आणि परीक्षेच्या वेळी आपल्याला जे हॉल तिकीट आपण डाउनलोड केलेलं होतं ते सुद्धा सोबत नेणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर बघा पुढे काय सांगितलेलं आहे. आता ओळखीच्या पुराव्यासाठी आपण या ठिकाणी बघितलेलं आहे, परंतु ज्या उमेदवारांचं नाव बदललेले आहे अशा उमेदवारांनी बघा, ज्या उमेदवाराचं नावामध्ये बदल झालेला असेल, थोडा आडनावामध्ये असेल, नावामध्ये असेल किंवा वडील किंवा लग्नानंतरचे आधीचे नाव किंवा लग्नानंतरचे नाव याच्या पुराव्यासाठी आपल्याला बघा उमेदवाराने राजपत्र, ज्याला आपण गॅझेट असं म्हणतो, गॅझेट ज्यांच्याकडे आहे त्याने गॅझेट न्यावे लागणार आहे आणि गॅझेट नसेल तर विवाह नोंदणी पत्र किंवा त्यासंबंधीचे कागदपत्र प्रवेशपत्रासोबत आणणे आवश्यक आहे. तर बघा, ज्यांच्या नावामध्ये बदल झालेला आहे अशा उमेदवारांनी पहिली गोष्ट गॅझेट आणणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर दुसरा प्रूफ म्हणजे विवाह नोंदणी विवाह नोंदणी प्रमाणपत्र आणि तिसरा प्रूफ अफिडेट आपण ज्याला म्हणतो ते अफिडेट किंवा नोटरी जे केलेलं असेल आपण ते घेऊन जाणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर बघा पुढे काय सूचना सांगितलेली आहे, तर उमेदवारांना त्यांच्यासोबत मूळ कागदपत्रांसह ऑनलाईन अर्ज आणि जाहिरात दिनांक एकवीस तीन दोन हजार तेवीसच्या परिच्छेद फ एक ते बारामध्ये नमूद केलेल्या कागदपत्रांच्या स्वतः प्रमाणित साक्षांकित प्रतीचा एक संच आणणं गरजेचं. तर बघा या ठिकाणी जाहिरातीमध्ये जो परिच्छेद सांगितलेला आहे एक फ एक ते बारा याच्यामध्ये जेवढे काही डॉक्युमेंट दिलेले आहेत त्या सर्व डॉक्युमेंटच्या ओरिजिनल ज्या कॉपी आहेत त्या न्यायच्या आहेत, सोबत सेल्फ अटेस्टेड केलेल्या एक एक कॉपीसुद्धा न्यायच्या आहेत. त्याच्यानंतर पुढं काय सांगितलेलं आहे, उमेदवारांना असेही कळवण्यात येते की तोंडी परीक्षेच्या वेळी उमेदवारांना नाश्ता, चहा आणि दुपारचे जेवण उच्च न्यायालय उपग्रह कॅन्टीन, पहिला मजला, नवीन मंत्रालय, जी टी आवार येथे मुंबई येथे स्वखर्चानं उपलब्ध असेल. तर बघा या ठिकाणी जे मुंबई उच्च न्यायालयाचं जे कॅन्टीन आहे त्या ठिकाणी आपल्याला नाश्त्याची सोय आहे, परंतु ही जी सोय आहे ती कोणत्याही प्रकारे फ्रीमध्ये नाही. तर या ठिकाणी आपण काही फी चार्जेस करून या ठिकाणी नाश्ता करू शकता असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर बघा पुढे या ठिकाणी उमेदवारांचा जो सिरियल नंबर आहे तो दिलेला आहे, त्याच्यानंतर सीट नंबर आहे तो दिलेला आहे, त्याच्यानंतर रजिस्ट्रेशन I D दिलेला आहे, त्याच्यानंतर नेम ऑफ कॅन्डिडेट आणि डेट ऑफ फी वा व्हॉइस या ठिकाणी तीस ऑगस्ट दोन हजार चोवीसची दिलेली आहे आणि रिपोर्टिंग टायमिंग जो आहे तो या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे ही उमेदवारांची लिस्ट आहे आणि या लिस्टमध्ये आपलं नाव आहे का नाही ते चेक करू शकता. तर त्याच्यानंतर बघा आजच हे अपडेट मुंबई उच्च न्यायालयाकडून आलेलं आहे सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला आणि या ठिकाणी रजिस्ट्रारची सही आहे. तर एकूण चारशे सात उमेदवारांचं या ठिकाणी मुलाखतीसाठी यादी आलेली आहे. तर या ठिकाणी बघा प्रत्येक विद्यार्थ्यांची जे जे मुलाखतीला क्वालिफाय ठरलेले आहे त्या सर्वांची या ठिकाणी यादी आलेली आहे आणि ही जी मुलाखत आहे ती तीस तारखेपासून म्हणजेच तीस ऑगस्टपासून चालू होणार आहे. तर तीस ऑगस्टपासून ते पाच सप्टेंबरपर्यंत ही मुलाखत जी आहे ती चालू राहणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. तर विद्यार्थी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ कसा वाटला हे आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सोबत आपला हा चॅनल सबस्क्राईब करा, आपला चॅनल आपल्या जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रापर्यंत शेअर करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट त्यांना भेटत राहतील. भेटूया अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.